नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट शेतकरीच्या सहाव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत आपण जी I S आणि रिमोट सेन्सिंग म्हणजे काय, सॉईल मॅपिंग, पाण्याचं नियोजन आणि शेती संबंधित निर्णयांमध्ये त्यांचा उपयोग कसा होतो हे पाहिलं. त्याचबरोबर N D V I, N D W I सारखे निर्देशांक शेतीसाठी कसे मदत करतात हेही आपण समजून घेतलं. आज आपण एक नवा आणि महत्त्वाचा निर्देशांक पाहणार आहोत, तो म्हणजे N B R. N B आरचा full form आहे नॉर्मलाइज बर्न रेशो, ज्याला आपण मराठीत जळालेलं क्षेत्र निर्देशांक सुद्धा म्हणू शकतो. हा निर्देशांक उपग्रहाच्या मदतीने शेत किंवा जमिनीवर आग लागली आहे की नाही, किती क्षेत्र जळालेले आहे आणि नुकसान किती आहे हे दाखवतो. उन्हाळ्यात काडी कचरा जाळणं, विजेच्या तारा, शेजारच्या शेतातून आलेली आग किंवा प्रचंड उष्णता अशा अनेक कारणांमुळे शेत जळू शकतं. शेत जळालं हे आपण डोळ्याने पाहू शकतो, पण विमा किंवा भरपाई करण्यासाठी सर्वे करायला वेळ लागतो आणि तोपर्यंत पाऊस पडणं, जमीन साफ होणे किंवा जळण्याच्या खुणा निघून जाणे अशा काही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे नुकसान सिद्ध करणं थोडं अवघड होतं. अशा वेळी हा जळालेलं क्षेत्र निर्देशांक उपयोगी ठरतो, कारण उपग्रह आगीच्या आधी आणि नंतरचा डेटा वापरून शेत हिरवं असताना त्याची प्रतिमा कशी दिसते आणि शेत जळाल्यावर ती कशी दिसते हे बदल ओळखतो आणि त्यावरूनच जळालेले क्षेत्र नकाशावरून स्पष्ट दाखवतो. आता हा डेटा विमा कंपनी किंवा कृषी विभाग आणि शासनासाठी उपयोगी ठरतो आणि नुकसान मोजण्यासाठी एक विश्वासार्ह आधार ठरतो. अशा माहितीसाठी आमच्या FarmPrecise चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.